नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आपण सकाळीच आज भारतासाठी पॅरिस ऑलिम्पिकमध्ये आनंद ऑलिम्पिकमधून आनंदाची बातमी येईल असं म्हटलं होतं, पण विनेश फोगाटच्या पदरी निराशा पडली. तिथं अवघ्या शंभर ग्रॅमनं वजन वाढलं आणि तिला ऑलिम्पिकच्या पन्नास किलो वजनी गटातील कुस्ती स्पर्धेतून बाद करण्यात आलं आणि तिच्या स्वप्नाचा सोनेरी पदक मिळवण्याच्या स्वप्नाचा भंग झाला. या प्रकारामुळं देशात उलटसुलट चर्चेला सुरुवात झाली. देशात दुःखाचं सावटही पसरलं दिसून आलं. काही म्हणजे साधारण सात आठ महिन्यापूर्वी कुस्तीगीर परिषदेचे राष्ट्रीय प्रमुख असलेले त्यावेळचे भा भारतीय जनता पक्षाचे खासदार ब्रजेश सिंग यांच्या विरोधात महिला खेळाडूंचा छळ, त्यांचा विनयभंग आदी ह्याच्याबाबत ज्या काही महिला कुस्तीपटू आणि इतरांनी आंदोलन केलं होतं, आरोप केले होते आणि त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यास भाग पाडलं होतं, त्यापैकी विनेश फोगाट ही पण एक होती. आणि मग तिचे आजोबा, सास विनेश फोगाटचे सासरे आणि इतर कुटुंबियांनी ही विनेश विनेशला स्पर्धेतून बाद कर करण्यास ब्रजेश सिंग यांचा तर हात नसावा ना असाही संशय व्यक्त केला. विनेशच्या विनेशला स्पर्धेतून बाहेर पड पडण्याच्या घटनेमुळं आज लोकसभेत संसदेच्या दोन्ही सभागृहात विरोधकांनी बराच काळ तिच्या बाजू लावून धरली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी थेट पॅरिसला फोन केला आणि तिथं भारतीय ऑलिम्पिक फेडरेशनची प्रमुख असलेल्या पी टी उषांशी संपर्क साधून विनेश फोगाटची योग्य अशी बाजू मांडा आणि ती तिला स्पर्धेतून बाहेर पडू देऊ नका असंही सुचवलं होतं. त्यांनी ट्विट करून खऱ्या अर्थानं विनेश तू पदकाची मानकरीच आहेस, देशासाठी तू एक अभिमान आहेस असंही ट्विट त्यांनी केलं. असो, इकडं मराठा समाजाला ओबीसीतून सरसकट आणि सगळे सोयऱ्यांसह आरक्षण मिळावं यासाठी गेल्या वर्षभरापासून आंदोलन उभा करणारे संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांचा आज दक्ष पश्चिम महाराष्ट्र दौरा सोलापूर येथून सुरू झाला. सोलापूरला आज प्रचंड अशी मराठी मराठा बांधवांची गर्दी होती आणि या गर्दीत मनोज जरांगे पाटील यांनी आपणाला म्हणजे मराठा समाजाला फसवण्याचा उद्योग सरकार करत आहे. आणि त्यामुळं आता आपण एक येत्या एकोणतीस ऑगस्टला बै जी बैठक घेणार आहोत त्यात आपण विधानसभा निवडणूक लढवायची की नाही, सरकारला कसं आपणाबद्दल सहानुभूती निर्माण होईल यासाठी काय करायचं आदीबाबत चर्चा करण्यात येईल असंही त्यांनी सांगितलं. आणि त्याचबरोबर आरक्षण कशाला हवं असं म्हणणाऱ्या राज ठाकरेंना जर मी यात लक्ष घातलं असतं तर त्यांना मी धाराशिवमधून बाहेरच पडू दिलं नसतं असंही त्यांनी मोठ्या जोशात मी इथं सांगितलं. यामुळं मनोज जरांगे पाटील आणि मराठा आरक्षण समर्थकांचा आता राज ठाकरे यांच्या विरोधात पण विरोध वाढत चालला असल्याचं चित्र दिसून येतं.